भारतनगरातील संभाजी शिंदे स्कूलच्या पाठीमागील जुना विडी घरकुल परिसरात काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे लोकांचे संसार विस्कळीत झाले आहेत. रात्रभर पावसामुळे घराघरात पाणी शिरून धान्य, कपडे, फर्निचर पाण्याखाली गेले आहेत. याच परिसरात असलेले छोटे छोटे विडी कारखानेही पाण्याखाली गेले असून लाखो रुपयांचे मोठे नुकसान झालं आहे. कच्चा माल, तयार माल आणि मशिनरी सर्वत्र पाण्यात बुडाल्याने शेकडो कामगारांचे रोजगार धोक्यात आलाय. नागरिकांनी सांगितले की रात्रभर जागून पाणी काढत होतो, पण तरीही संसार उद्ध्वस्त झालाय. आता कारखान्याचे नुकसान झाल्याने उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहिलाय. प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी स्थानिकांनी केली असून परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे.
बांधलेला आहे आणि अनेक गाड्या या ठिकाणी वाहून गेलेल्या पण दिसत आहे.
दोन वाजल्यापासून पाणी चालू आहे घरामध्ये.
रात्री दोन वाजले
घराघरात रात्री दोन वाजल्यापासून चालू आहे बघा.
हा, दोन सगळे भाता, सगळे भाजी सगळे खराब झाले.
आणि
सगळं सामान सगळं वाहून चाललंय आमचं.
तांदूळ, तांदूळ.
म्हणजे जे संसार उपयोगी जे साहित्य आहे पूर्णपणे म्हणजे पाण्याखाली गेलेलं आहे.